अ, आहेत. आता त्यांनी इथे येऊन त्यांना त्यांच्या चेहऱ्यावर बघा त्यांचा आनंद. त्यांनी इथे राहतात पण असे उदास नाहीयेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे याच्या पाठीमागचं कारण अरुण भाऊ आळणे भाऊ आहेत. कारण अ, त्यांनी यांची खूप व्यवस्था चांगली केलेली आहे आणि सगळ्याच अ, गोष्टी त्यांनी आवर्जून पाहतात. त्यांच्या सगळ्या अ, सगळ्या जे अ, त्यां- त्यांना जे लागते किंवा त्यांच्या ज्या अ, रोजच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीकडे यांनी कटाक्षाने लक्ष देतात आणि खूप चांगली व्यवस्था आहे. आणि आपल्या किनवट शहरामध्ये हे संतागार परिवार अ, चं जे अ, त्यांनी अ, हे उभारलं त्यांच्यासाठी खूप अभिनंदनाची गोष्ट आहे. कारण असेच अ, काही वयोवृद्ध अ, असतील त्यांनी इथे येऊन अ, त्यांचा जो शेवटचा शेवटचा क्षण आहे, यांचा शेवटचे दिवस आहेत आणि ते खूप आनंदाने इथे अ, घालवतात, याचा खूप आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. आणि अ, अ, या आज अ, देवांश संतोष शेवाळे यांचा जो प्रथम वाढदिवस साजरा करत आहे याचा मला खूप अभिमान वाटते. आणि यांनी चांगली कल्पना त्यांच्या डोक्यात आली आणि त्यांनी इथे वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं आणि आम्ही सगळे या वाढदिवसामध्ये सहभागी झालो, हे पण आमचं भाग्य आहे. त्यांनी आम्हाला बोलवलं.